वो अप्पा आहे.
लाली लाल लाल. अप्पाच्या घरी नाही ढुंगण धुवाले पाणी. अ- अप्पा अप्पा आहे. अप्पाच्या नाही ढोल्यात तांदूळ, अप्पा अप्पा आहे. अप्पाच्या घरी हागायला नाही संडास, अप्पाची बायको जाते तिकडं करायला तरी अप्पा अप्पा आहे. हा, अप्पाच्या घरी नाही बाथरूम अंगवले, अप्पाची बायको बा अंगणात आंघोळ करत तरी अप्पा अप्पा आहे. अप्पाने सगळे वावर विकून खाल्ले ना, अप्पाच्या खिशात केळीचं कार्ड आहे. अप्पा अप्पा आहे. डुक्कर तोंडाच्या माया नवल्याच्या बाद तो अप्पा म्हणजे तर हे बाल्टी तुझ्या तोंडावर फेकून मारी. नालायक कुठला. अप्पा घरी आहे का? अप्पा घरी जाणार पावता चालला माया घरी कॅमेरा घेऊन. अप्पा घरी आहे का? अप्पा घरी आहे का? तर
काही पण बोलता का काकू?
नाही तर काय? अप्पाची बायको झा एक वर्ष झालं एकच साडी घालताय. अप्पाला साडी घ्यायला पैसे नाही बायको जवळ आणि अप्पाच्या बायको जवळ साडी नाही घालाले. आता पोळा आला जवळ, अप्पाला साडी मागितली घेऊन तर अप्पामध्ये पैसे नाही, तरी अप्पाच्या खिशात क्रेडिटचं कार्ड आहे. काय तर आता तरी काम अप्पानं वावर विकून खाल्ले तरी अप्पाच्या जवळ क्रेडिटचं कार्ड आहे. काही नाही, अप्पा फक्त अप्पा आहे. पाटील माणूस आहे, त्याच्यावर तर काही नाही आहे. बस अप्पा घरी, अप्पा अप्पा. नालायक कुठला. हा, ब- ढोमण्यात नाही पाणी, फरची पुसाले तरी कोणत्या फडक्याने फरची पुसा लागते. कायले माया मांग मांग येते रे तू? आ आ कायले माया मांग मांग येते तू? कायले माया मांग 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 येते का बापा? हा, जाणं अप्पा गेला असेल तिकडं बाहेर गंजेबा खेळायला. आता पोळा आहे ना, अप्पा येणं चार पाच हजार रुपये खेळून तिथं चांगला हारून येईन, नाही तशी अं, जिंकून येईन तरी काय अप्पा कधी जिंकत नाही, काही नाही. बस अप्पाची दुर्दशा तशी आहे. अप्पा अप्पा आहे. अप्पा हिंडते असा कडक कडक होऊन, असं कपडे घालते, असा हिंडते. काही ना अप्पाच्या ढुंगणाले चड्डीले चार छद्र पडून आहे, वरतून घालते पॅ- चड्डीचे छद्र झाकून राहते. अप्पा अप्पा आहे बस. अप्पा जवळ काही नाही. हे तुम्ही लावलं अप्पा आहे का? अप्पा अप्पा जवळ क्रेडिटचं कार्ड आहे. अप्पा अप्पा आहे. अजून काय आहे का? राहू दे.